राज्यातील शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा या मागणीसाठी शिवप्रहार प्रतिष्ठानचे संतोष मोहिते पाटील आक्रमक झालेले आहेत. मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. शेतकऱ्यांचा सातबारा तात्काळ कोरडा करण्यासाठी आज पुणे येथे 12 मार्च रोजी शिवप्रहार प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष संतोष मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली पत्रकार परिषद संपन्न झाली. यावेळी संतोष मोहिते यांनी आक्रमकपणे पोटतिडकीने शेतकऱ्यांच्या राज्यातील प्रश्नांचा आढावा घेऊन मुख्यमंत्र्यांच्या घोषणेला धारेवर धरले आणि उपोषणाचा तीव्र इशारा दिला आहे. यावेळी एडवोकेट नवनाथ पारखे, एडवोकेट महादेव कापरे, श्यामसुंदर जायगुडे, सुनीताताई काळे, प्रशांत कांबळे, नितीन पवार, सुभाष कराळे, चेतन ताकवले, संजय बंदपट्टे, विलास आदमने, अविनाश गायकवाड, ज्योती माने इत्यादी कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे लक्ष लागून असलेल्या कर्जमाफीच्या प्रश्नावरती आज उपोषणाचा तीव्र इशारा दिल्यामुळे शेतकऱ्यांच्या आशा नक्कीच पल्लवित झाल्या आहेत. आपण पाहूयात माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. माणदेश न्यूजसाठी सहसंपादक पत्रकार दिलीप वाघमारे, माणदेश न्यूज, पुणे.
आणि या आजच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांना मी बळीराजा शेतकरी संघटनेची पुणे जिल्हाध्यक्ष सुनीताताई काळे पूर्णपणे त्यांना पाठिंबा देते. महाराष्ट्राचे जर आता जर आपण पाहिलं तर शेतकऱ्याला आपण जगाचा पोशिंदा म्हणतो. हा फक्त प्रश्न महाराष्ट्र भारताचा नाहीये, हा पूर्ण जगाचा प्रश्न आहे की शेतकऱ्याच्या मागण्यांकडे नेहमीच दुर्लक्ष होत आहे. आणि आता महाराष्ट्रामध्ये जे काही बऱ्याच वर्षापासून म्हणजे 5 वर्षापासून मागच्या शेतकऱ्यांच्या आत्महत्येचं प्रमाण वाढतंय, याचंही कारण हेच आहे की त्यांच्या मालाला मिळणारा हमीभाव हा फार कमी प्रमाणात असतो, सरकारचं दुर्लक्ष होतंय. पण या सगळ्या गोष्टींना उचलून धरण्यासाठी फक्त शेतकरी एकटा पुरेसा नाहीये, त्यासाठी आमच्यासारख्या संघटना आणि आपल्यासारख्या पत्रकार लोकांची साथ हवी. धन्यवाद.
अतिक्रमण काढायचं आहे. तुमच्या मनमानी कारभार, तुमचा भोंगळ असा कारभार आम्ही चालून देणार नाही. तुम्ही जरी अधिकारी असला तरी आमचे सेवक म्हणून नाही, तुम्ही काय आमचे काही मालक नाही, असे आम्हाला त्यांना आवर्जून सांगायचे. आणि आता आम्ही त्यांना निवेदन इथून पत्रकार परिषद झाली की आम्ही त्यांच्या ऑफिसला जाऊन निवेदन देणार आहे की तुम्ही या निवेदनावरती 4-5 दिवसामध्ये 17 तारखेच्या आतमध्ये प्रांत अधिकारी भोर यांच्या कार्यालयासमोर शेतकरी आणि इतर व्यावसायिक कापूर हरिश्चंद्र येथील यांची समन्वय मिटिंग लावायची. जर मिटिंग लावली नाही तर 17 तारखेला रस्ता रोको आंदोलनाचा इशारा दिलेला आहे आम्ही त्यांना. आणि ताकदीनं आणि सगळ्या संघटना घेऊन जो चांगलं असं निवेदनाचं म्हणजे हे करणार आहे, आम्ही आंदोलनाचं हे करणार आहे. त्यासाठी शासनाने याच्यावरती बी तात्काळ दखल घेऊन त्यांची समन्वय मिटिंग लावून जो तुम्ही जे सर्वे केलेला आहे 1999 साली त्याप्रमाणे अतिक्रमण काढण्यात यावं असं एक त्यांना मला एक निवेदनाद्वारे इशारा करायचा आहे. आणि मी इथं थांबतो. विषय घेऊन आलेलो आहे की महाराष्ट्रामध्ये जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना भरपूर अडचणी आहेत आणि शेतकरी हवालदिल झालेला आहे. या सरकारने निवडणुकीच्या आधी याची घोषणा केली होती की आम्ही जर आमचं सरकार आलं तर आम्ही सरकार आल्या आल्या आम्ही कर्जमाफी करू आणि शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू. अशा मुद्द्यावरती आम्ही एकच मुद्दा घेऊन आलेलो आहे. पुणे जिल्ह्यातील पत्रकार भवनमध्ये पूर्ण महाराष्ट्र राज्यातील कर्जमाफी करून सातबारा कोरा करण्याबाबत आम्ही देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री साहेबांना पत्रव्यवहार केलेला आहे. त्यानंतर चंद्रशेखर बावनकुळे यांनाही पत्रव्यवहार केलेला आहे. त्यानंतर विभागीय आयुक्त यांनाही पत्रव्यवहार केलेला आहे. जिल्हाधिकारी यांनाही पत्रव्यवहार केलेला आहे. तहसीलदार, प्रांत, सगळ्या महसूल शाखेला आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे आणि संबंधित मंत्री महोदयांना पत्रव्यवहार केलेला आहे. आम्ही भोर तालुक्यात
पारखे, शिवप्रहार प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष संतोष ज्ञानोबा मोहिते यांचं जे कार्य आहे त्या कार्याला एक स्मरूनच मी त्यांच्यासोबत कामाला सुरुवात केली. कारण त्यांचं स्वतःचं गोरगरीब शेतकरी, गोरगरिबासाठी जे काय सरकारी कार्यालयामध्ये अडचणी येतात, योजनांमध्ये त्यांनी खूप मोठं मोलाचं काम केलेलं आहे. तर त्यांचा जो मुद्दा आहे की शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे. साहेब, मी स्वतः सांगतो की मी 22 वर्ष या महसूल खात्यामध्ये कॅन्डिडेट म्हणून काम केले. त्यामुळं सर्वात जवळ मी त्या शेतकऱ्याचं एवढं अडचणी पाहिलेल्या आहेत तर माझ्या एवढं कोणी, कारण मी स्वतः मंडल अधिकाऱ्याकडे काम केलं, म्हणजे तलाठी सर्कल जे असतात साहेब, तो बिचारा सकाळी जे निघून येतो की त्याचं काम होईल, हेलपाडे मारून जमतो. पण मी माझ्या स्वतःच्या ह्याच्यामध्ये कधीही त्या व्यक्तीला दुसऱ्यांदा येऊन दिलेलं नाही ऑफिसला. आणि सर, यामध्ये कर्जमाफी का आपण मागतोय की त्या बिचाऱ्यांनी जे पिकासाठी कर्ज काढतात, इतर मोटरसाठी, विहिरीसाठी, साहेब ते कर्ज फेडलं जात नाही. मुलांचे शिक्षणाचे त्याला खर्चही भागवता येत नाही, गरजा घरच्या भागवता येत नाही. त्यासाठी कर्जमाफी साहेब ही खरंच झालीच पाहिजे. आणि स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी स्वतःच आश्वासन दिलं होतं की सर्व शेतकऱ्यांचे कर्ज माफ केले जाईल. आज आपल्या जिल्ह्याला सुद्धा आयुक्त, जिल्हाधिकारी, त्यानंतर अपर जिल्हाधिकारी यांनी खूप सुंदर कार्यक्रम राबवलेले आहेत. कारण हे या सरकारने फक्त शेतकऱ्यांचे कर्जमाफी करावे आणि शेतकऱ्याच्या वारस नोंदी, ज्यावेळेस एखादा खातेदार मयत होतो साहेब, त्याला वर्षानुवर्ष त्याच्या नोंदी सातबारा होत नाहीत. हे शासनाने हे सुद्धा पाहावं की त्या शासकीय यंत्रणेमार्फत जिल्हाधिकारी म्हणा, तहसीलदार म्हणा, तलाठी सर्कल यांनी त्या शेतकऱ्याला त्याच्या वारसांना सातबारा तयार करून देण्याचं एकदम हे काम करावं. कारण की त्या व्यक्तीला खूप म्हणजे खूप पळावं लागतं. कारण की
वकील साहेब, तुम्ही तर.